सर का सर?
मध्ये प्रिंटिंग नाही.
हां.
नमस्कार. आज आपण सर्व पत्रकार बंधू या पत्रकार परिषदेसाठी उ- उपस्थित राहिलात, त्याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांचे आभार. दोन हजार चोवीस रचना एक्झिबिशन सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी आयोजित केलेलं आहे. हे आमचं तेरावं रचना एक्झिबिशन आहे. यामध्ये किमान अडीच ते तीन लोक व्हिजिट देत असतात आणि शंभर स्टॉल गेल्या वर्षीपेक्षा थोडीशी कमी आहेत. यावर्षी शंभर स्टॉलचं नियोजन आहे. यामध्ये flat, plot, rows, bungalow, building material, interior material, swimming पूलचं material असे बिल्डिंग रिलेटेड आणि घरातील सजावटी रिलेटेड सर्व प्रकारचं मटेरियल एकाच ठिकाणी बघण्याची एक सातारकरांसाठी आणि सातारच्या परिसरातील सर्वांसाठी एक सुवर्ण संधी असते. आणि याचे आमच्याबरोबरच बांध क्षेत्रातील बांधकाम व्यावसायिकांच्या बरोबरच ग्राहकांनाच तेवढी उत्सुकता असते आणि याचं नियोजन आम्ही आता सव्वीस ते एकोणतीस केलेलं आहे. सर्व ग्राहकांनी याचा या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा.